याच्यामुळे आपण सगळे सावध व्हा. आता चाकते इकडं मला आजची उद्या दिवसच बोलता येणार आहे, मला बोलता नाही आलं तुम्हाला सांगता येणार नाही. म्हणून सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे ही लढाई जिंकण्याची. गाफील राहू नका. काम होतं, पाहुण्याचं लग्नच होतं आणि तिकडंच गेलो, इथं आयुष्याच्या लेकराचं वाटलं होईना आपल्या जातीचं. एक एक पोरग नोकरीत चाललं, एक एक पोरगी नोकरीत चालली. शाने व्हा, ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ते प्रगतीकडे गेले. आपलं आरक्षण आपल्याला मिळून घ्या. पावणे दोन वर्ष झाला आपण लढतोय. घर ना घर जागा करा. इथं जागा मिळल नाही मिळल, आता ह्यो मंडप कमी पाडा म्हणून त्यो टाकलाय, आता त्यो कमी पाडा का आणखीन टाकू, आता काय करतात? हा, ढिला पडायचं नाही. तुम्हाला उपोषणाला बसायचं बसा, नाही तर बसू नका. मी एकटा खंबीर आहे, फक्त तुम्ही अशी साथ द्या. या जी दिली ना, असं थोबाड हरलंय तुम्ही सरकारचं बी आणि आपल्याला टीका करणाराचं बी. आज तुम्ही एकजुटीनं मराठी आणखीन बी एकच ते आज सिद्ध केलं. तुम्हाला बसायचं बसा, बसू नका, काय जबरदस्ती नाही, काय नाही, काय नाही. फक्त इकडं आले गेले बसले, दिवस दिवस इथं राहिले, पुन्हा गेले, पुन्हा वापस आले तरी चालतं. ज्यांना नाही बसायचं त्याचे सगळे व्यवस्था आहे ना. रेटून खायचं तिकडं, पारडा तिकडंच, पण इकडे बी यायचं नाही, तिकडंच पडशील असं नाही. आता तुटून राहायचं, होऊन जाऊन दे. आता मराठ्याला छेडलंय, चॅलेंज केलंय, अपमानित केलंय, मराठ्याला हिनिलंय, आपला खुन्नशीनं बोलत आहेत आपल्याला. आपणच दाखवू ना एकजुटीतून आपली किती ताकद आहे. सगळे व्यवस्था आहे. नसता येताना गावाकडून डबे आणायचा, इथं जे जागा मिळेल तिथं खाल्लं की पण तुटक खा तिकडं. भाजीचा वास आल्यावर मला भूक लागती, इकडं खाऊ नका. आणि इकडे येऊन सांगू नका तो काय भाजी खाल्ली, इथे येऊन सांगते मला लय भाजी खास होती ती, मला काय सांगू तू. ही एकजूट कायम ठेवा तुम्ही. मराठा आनंदी करायचा, सुखी करायचा आहे, ध्यानात राहू द्या. आपल्या हाताने आपली जात मरून द्यायची नाही. लय दिवसानं आपला समाज एक आला. मी इमानदारीनं काम करतोय, करतोय की नाही? फुटत नाही, काळजी करू नका. कोणाचा बाप येऊ दे, त्याचे पैसे त्यातले दिले टाक म्हणा तिकडे, गरज नाही पैसे पदाचे. आपला आपल्याला आरक्षण पाहिजे, आपल्याला आपली जात सुखी करायची. कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या वाटा बी जायचं नाही, कोणाला भ्यायचं बी नाही. हा, काय यांच्या बापाचा महाराष्ट्र नाही कोणाला भ्यायला भ्यायला. अन्याय करतात हमेशा आपल्या. आता आरक्षण जिंकायचं म्हणजे जिंकायचं, ही लढाई जिंकायची. पुन्हा एकदा सगळे काम धंदे सोडून ताकद सगळ्यांना लावा. इथून गेलं की तुमचं काम आहे आता पुरं गाव जागा करायची, करणार ना? हा, तुटून पडायचं, लाजायचं नाही, फेजायचं नाही. श्रीमंत मराठा, गरीब सगळे, नोकरदार, व्यावसायिक, सगळ्या मराठ्यांना सांगायचं तुम्ही सहभागी व्हा, आपली जाती एकजूट पाहिजे. महिला त्या सगळ्या महिलांनी सुद्धा महिला जागा करी जा. आता कामाला लागायचं सगळ्यांनी. इथून गेलं की लगेच गाव जागा करायचं, शेजारचं गाव निघा अंतरवालीला म्हणायचं उद्या सकाळी तुम्ही. हा, परा दिवशी आणि तेरा दिवशी नाही, आज आलेले त्यांनी सांगायचं उद्या गावा निघा, उद्या आलेले सांगायचं चला तुम्ही परवा दिवशी निघा. पुरा महाराष्ट्र आंतरवालीत पुन्हा एकदा ताकद दाखवायची, पुन्हा एकदा हा, एवढी ताकद लावायची. जाऊच नका तुम्ही गावाकडे, पण गेले तर, नाही तर लगेच जा म्हणलं तुम्ही म्हणता उचल पिराडा आपलं चल. आणि जमलं मग हो दे, मग मी पडेल इथं तुम्ही पडेल हो दे, यांचं पाडू नाही तर आपण तरी पडू. यांना सुट्टी नाही आता आरक्षण घेतल्याशिवाय. तुम्हाला पुढं पुढं केल्यावर कळेल किती कठोर आंदोलन होणार आहे या. हा हो द्या, आता जातीसाठी काय होत नाही, द्या योगदान काय होतं, नुसते ताकद वाढायची आणि वजन वाढवायचं आणि पैसे वाढवायचे. जात कधी मोठी करायची, जात नाही वाढायची, जात मोठी करायची, योगदान द्यायचं कणाकण, काय होत नाही, काही कामं नाही बुडत. सात आठ दिवसांनी काय कामं नाही बुडत. आपली जात मोठी झाली ना, आपली जात एवढी इमानदार आहे, सगळे देशाचे राज्याचे संकट स्वतःच्या अंगावर घेते आपली जात. ही जात कधीच तुमचं योगदान विसरणार नाही, कधीच. आपल्या समाजाला आपण बाप मानायचं, आपल्या मायबाप मानायचं, आपल्या समाजाला आपण, आपल्या समाजाला आपण देव मानायचं, देव. आणि ती प्रतिष्ठा, ती इज्जत ठेवूनच समाजाचं काम करायचं आपण. समाजाला डाग लागन असं एक बी पाऊल आपण कोणीच उचलायचं नाही, कोणीच. आपलं कोणी काही करीत नाही, तुम्ही काळजी करू नका. अरे आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के येतं, काहीच करू शकत नाही, फक्त आपण मनावर घेत नाही. नको वाटतं चलून दे दमाने, नाही तर चिमूट बरंच आहेत काही काही टोळ्यान टुळ्यान ए चे माकड तुमचे, उगाच टोळ्याच आहेत एवढं एवढले, काहीच नाही. त्याला तर दवाखान्यातच ठेवलंय आणि रोज एक तपाशी देत, काय तपाशी देत त्याचं पाठाड पाय एक दिवस तपाशी देत, हात एक दिवस तपाशी देत, केस एक दिवस तपाशी देत, नाक तपाशी देत. अरे नट ठोका ना त्याच्या त्याच्या इकडून तिकडून जरा, काही दुखत नाही फकत नाही, नाटक आहेत, सुटत नाही भाऊ, काळजी करू नको. सुटला ना, सुटला, सरकार गेलं, हा सरकार गेलं, सुटला की सरकार गेलं. हा उलट तो बी येणार आहे आता, टोळी चालिणारा. हा चालक मुकादम, मेन मुकादम सुद्धा मध्ये येणार आहे. कस काय येत नाही, मारता का गरीबाच्या लेकरं? त्यामुळं आपण फक्त मनावर घेत नाही. ती बुळबुळ आहे, थोड्या दिवसाची बुळबुळ आहे. आपण मराठी दमदार आहे, संयमी आहेत, पेटत नाहीत. आणि एकदा चेतले हाडकच मोकळे करतात, आंबे हळद सुद्धा लावायचं काम नाही होत मग. पण आपण ते भानगडीत पडत नाहीत. त्यांना राज्य आपलं आहे, आपल्याला शांत ठेवायचं, त्यांना करून द्या बुळबुळ, सगळी बुळबुळ संपणार आहे थोड्या दिवसात. टोळकं टाळकं सगळं संपू. आपली जात मोठी कशी करता येईल आपल्याला याच्यावर जास्त फोकस करू आपण. आपले लेकरं मोठे झाले, आपली जात मोठी झाली, मागं वळून बघायचं आपल्याला गरज नाही पडणार. मागं वळून बघायची गरजच नाही. लेकरं सोन्यासारखे आहेत, आपले डेव्हलप झाले.
जात मोठी झाली, प्रगतीकडे चालली, काय पाहिजे? आज विचारून बघा तुम्ही, किंवा तुम्ही जर इथं कुणी असताल तर ज्या गावात नोंदी सापडल्यात एक का होईना पोरगं लागलंय, एक का होईना. हा, असे राज्यातल्या जर मराठ्यांना आरक्षण मिळालं सगळ्या, तर पाच वर्षात तुम्हाला एकाएकी प्रगती दिसणार नाही. पाच वर्षाने बघा, हात धरणार नाही मराठ्याचा कोणी हात, एवढी स्ट्रॉंग जात होणार आपण. तिच्यासाठी आपल्याला जळावं लागल, रक्त जळावं लागल, आपल्याला धोका पत्करावं लागल, आपल्यावर खोटे केसेस करतील ते, ते घ्यावं लागतात. आपल्याला आपण जर जातीसाठी भोगलं तर आपली पुढची पिढी सुखी होणार. आपल्याला पुढच्यासाठी सुखी करायचंय, त्यांना बलाढ्य बी करायचंय, ताकदवर बी बनवायचंय, पैशावलं बनवायचंय, पण कष्टातून, कष्ट करून. चोट्ट्या चट्ट्या यांच्यासारखं नाही, हे चोट्टे चट्टे नाही, असले नाही, हे चोऱ्या करणारे पैदाशी नाही, त्या त्यांच्यासारखं नाही, त्या टोळीसारखं नाही वागायचं आपल्याला. कष्टाने मोठं होणारी जात आहे आपली, कष्टाने मोठं व्हायचं. नोकऱ्या व्यवसाय करायचे, दारू सोडायच्या. दारू सोडल्या का बऱ्याच जणांनी? अहो व्हायला दारूचा विषय काढा, गप्प झालं हो सगळं. तेवढा एक करा फक्त, दारू पटकून बंद करा, मग मला धाक राहत नाही. ना तुम्ही दारू सोडीत तुम्ही लय निभार आहेत. आपलं आपल्या बी लय ताकद आहे, पोर आहेत, दोन दोन तीन तीन जणांचं काय हे करायला घेत. पण दारू सोडा, दारू तर वरगडा वरगडी होती. दारू बंद करून टाका आणि बांधा फोडायचे बंद करा. ए, आपला हात धरत नाही कोणी. आपण असे रस्त्याने चालायला लागलं तरी बऱ्याच जणांना संडास लागत, नुसते रस्त्याने चालायला लागले तरी. फक्त एकजूट कायम ठेवा. संकट आलं की परतून लावायला मी आलोच, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं. मी जवळ जिवंत आहे ना तवर तुमच्या केसाला बी धक्का लागू देत नाही एकाच्या बी. कोणत्या पक्षात असू द्या, तुम्ही कुंकडावर राहा, मराठा म्हणून ताबडतोब एका जागेवर यायचं का?